नमस्कार, News Dankaमध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काही वर्षांपूर्वी आपल्याला ठाऊक आहे, कर्नाटकमध्ये हिजाबच्या मुद्द्यावरनं आंदोलन झालं होतं आणि त्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये या आंदोलनाचे आपल्याला कुठेतरी पडसाद उमटल्याचं दिसून आलं. महाराष्ट्रामध्येही विशेषतः तेव्हाचा राष्ट्रवादी एकसंध जो पक्ष होता त्यांनीसुद्धा या हिजाबच्या बाजूने कुठेतरी आंदोलन केलं होतं, भूमिका घेतली होती. आता कर्नाटकमध्ये हे सगळं घडलंच होतं. आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुंबईतल्या चेंबूरमध्ये आचार्य आणि मराठे कॉलेज जे आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीची मागणी झाली आणि त्याचं कारण होतं या कॉलेजने किंवा तिकडच्या व्यवस्थापनाने भूमिका घेतली की त्या ठिकाणी कोणी बुरखा घालणार नाही, नकाब घालणार नाही किंवा हिजाब घालणार नाही, टोपी घालणार नाही, स्टोल घालणार नाही. तर हे त्या ठिकाणी त्यांनी त्याला मनाई केली किंवा बंदी घातली. त्यानंतर त्या कॉलेजमधल्या नऊ मुस्लिम मुलींनी उच्च न्यायालयामध्ये, मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि या संदर्भात आमच्या मूलभूत अधिकारांचं हे उल्लंघन होतं आहे किंवा हनन होतं आहे अशा पद्धतीची भूमिका घेऊन कोर्टामध्ये दाद मागितली. पण न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळून लावलेली आहे. याचं कारण न्यायालयाने म्हटलं की कॉलेजचे जे काही नियम आहेत, अर्थात कॉलेज म्हणा, शाळा म्हणा, ज्या कोणत्याही शैक्षणिक संस्था आहेत तिकडच्या त्यांचे जे काही नियम असतात तिकडच्या व्यवस्थापनाला तो अधिकार आहे तो नियम करण्याचा आणि कोणत्या प्रकारचा वेश परिधान करावा, कोणत्या प्रकारचा गणवेश असावा, कोणत्या प्रकारचं वर्तन मुलांनी केलं पाहिजे, काय नेमकं त्याचे नियम असतील, तिकडच्या लेक्चर्सचे नियम असतील, विषय कोणते असतील, हे सगळं त्या व्यवस्थापनावर अवलंबून असतं. तो कुठल्याही धर्मावर आधारित किंवा एखाद्या जातीवर आधारित असं काही नियम नसतात. त्यामुळे न्यायालयाने त्यात हस्तक्षेप करण्यामध्ये नकार दिला आणि त्यामुळे ही याचिका फेटाळून लावली. आता या मुलींचं म्हणणं जे होतं, अर्थात मुलींचं म्हणजे त्यांना कोणीतरी हे करण्यासाठी भाग पाडत असावं हे तिथे स्पष्ट दिसून येतं. अशा पद्धतीचा खोडसाळपणा करण्याची कोणती आवश्यकता नसते. पण तरी देखील जसं कर्नाटकमध्ये घडलं तशीच इकडे मागणी होऊ लागली की हा आमच्या मूलभूत अधिकारांचा प्रश्न आहे, आमच्या धर्मामध्ये म्हटलेलं आहे त्या पद्धतीने आम्ही हा हिजाब घालू इच्छितो किंवा नकाब घालू इच्छितो किंवा बुरखा घालू इच्छितो, तर ती आम्हाला परवानगी मिळाली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी करण्यात आली. न्यायालयाने सुद्धा म्हटलं की अशा पद्धतीचे कोणतेही पुरावे आमच्यासमोर सादर केले गेले नाहीत की धर्मामध्ये हे अनिवार्य आहे, बुरखा घालणं, नकाब घालणं किंवा हिजाब घालणं हे अनिवार्य आहे, अशा पद्धतीचे पुरावे कुठलेच आमच्यासमोर सादर केले नाहीत. ते सादर केले पाहिजे होते, ते केले नाही. त्याचा अर्थ अशा पद्धतीचे कोणतेही अनिवार्यता त्याच्यामध्ये नाही आहे, पण तरी देखील ही मागणी केली जाते.
आता मुळामध्ये मूलभूत अधिकारांचा प्रश्न येतो त्यावेळेला मूलभूत अधिकार सगळ्यांनाच आहेत, ते काय मुस्लिम धर्माला आहेत किंवा हिंदू धर्मालाच फक्त आहेत असं नाही. प्रत्येकाला मूलभूत अधिकार आहेत. कोणत्या प्रकारचा वेश त्याने परिधान करावा, त्याच्या धर्मामध्ये म्हटलेलं आहे त्या पद्धतीने किंवा धर्माला अनुकूल आहे त्या पद्धतीने, किंवा त्यांना वंशपरंपरागत जे काही म्हटलेलं आहे त्या पद्धतीने त्यांना कोणते गणवेश घालायचे, कोणत्या प्रकारचा वेश परिधान करायचा आहे, कोणत्या प्रकारच्या धर्माचं पालन करायचे, हे त्यांना प्रत्येकाला अधिकार आहे. पण तो अधिकार शाळा आणि कॉलेजच्या बाहेर असतो हे आपण विसरून गेलेलो आहोत. अशा संस्थांमध्ये जिकडे या संस्थेचे नियम लागू पडतात, ही संस्था तिकडचं व्यवस्थापन, तिकडचे व्यवस्थापनाचे प्रमुख म्हणजे त्याचे प्रिन्सिपॉल असतील किंवा प्राचार्य असतील, हे जो निर्णय घेतात, त्यांचं व्यवस्थापन मंडळ जो निर्णय घेतो तो सगळ्यांना मान्य करावा लागतो. तिथे कोणताही धर्म येत नाही. हा जो काही निर्णय त्यांनी घेतला तो या अर्थानेच घेतलेला आहे की उद्या इथे बुरख्याला परवानगी दिली किंवा हिजाबला परवानगी दिली, नकाबला परवानगी दिली, तर स्वाभाविकपणे इतर धर्मीय जे असतील त्या कॉलेजमधले त्यांनाही अशा पद्धतीने आपापल्या धर्मां धर्मामध्ये म्हटलेले जे वेश असतील ते परिधान करण्याची मुभा द्यावी लागेल. आणि मग त्यातून काय होईल, त्यातून त्या कॉलेजमध्ये कोण मुस्लिम आहे, कोण हिंदू आहे, कोण पारशी आहे, कोण बौद्ध आहे, आणखी वेगवेगळ्या धर्माचे कोण कोण लोक आहेत हे दिसायला लागतील. मुळात तेच कोणाला नको असतं की सगळे धर्म जे आहे ते कॉलेजमध्ये आल्यानंतर, शाळेमध्ये आल्यानंतर हे सारखे आहेत. तिथे तुम्ही तिथे विभागणी करू शकत नाही त्यांच्या वेशानुसार, त्यांच्या धर्मपालनानुसार. ही साधी सोपी गोष्ट असते, पण ही समजून घेणं आवश्यक आहे. ती समजून न घेता आम्हाला कायद्याच्या नुसार हे सगळं करून द्या अशी जबरदस्तीने मागणी करायला गेलं की मग तो आपल्याला वाटायला लागतं की याच्या मागे कोणतरी आहे, कोणतरी या जाणीवपूर्वक खोडसाळपणा करतंय. याची कोणती आवश्यकता नाही. कुठल्याही हिंदूंनी तिथे मागणी केलेली नाहीये की आम्हाला टिळा लावायला द्या, आम्हाला पगडी घालायला द्या, आम्हाला फेटा बांधायला द्या, आम्हाला भगवी वस्त्र घालायला द्या, आमच्या धर्मात म्हटलेलं आहे. तर ते अशा पद्धतीने कोणी मागणी केलेली नाही. त्यामुळे शाळेचा जो गणवेश असेल, कॉलेजचा जो काही वेश असेल त्या पद्धतीने वागणंच वागलंच पाहिजे. तिथे शिक्षण, कॉलेज किंवा शाळेमध्ये शिक्षण हे सगळ्यात याला प्राधान्यक्रम आहे. शिक्षणासाठी तुम्ही येत आहे, धर्मपालनासाठी येत नाही. जर धर्मपालन करायचं असेल तर तशा पद्धतीच्या शाळा, तशा पद्धतीच्या संस्थांमध्ये तुम्ही जरूर दाखला घेऊ शकता, ॲडमिशन घेऊ शकता. शिवाय आपल्या मुंबईमध्ये असंख्य कॉलेज आहेत, शेकडोंनी कॉलेज आहेत. तुम्हाला जर या अमुक एका कॉलेजमध्ये नियम पसंत नसतील तर तुम्ही दुसऱ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. कोणालाही, हिंदू असो मुस्लिम असो, त्यांना नियम पसंत नसतील त्यांना दुसऱ्या कॉलेजचे दरवाजे खुले आहेत.
याच कॉलेजमध्ये आम्ही ॲडमिशन घेणार आणि आम्ही म्हणणार त्या नियमानुसार आमच्या धर्मात म्हटलंय म्हणून तुम्ही नियम बदला, हे जे वागणं आहे ते योग्य नाहीये. अशा वेळेला राजकीय पक्षांनी सुद्धा भूमिका घेतली पाहिजे. पण आपल्या इकडचे राजकीय पक्ष हे दाखवताना मात्र आपण कसे पुरोगामी आहोत, आपण कसे सेक्युलर आहोत म्हणून त्याचा आव आणतात, पण प्रत्यक्षामध्ये ते एकतर्फी भूमिका घेत असतात. तशीच भूमिका त्यांनी कर्नाटकच्या वेळेला घेतली. आता या वेळेला भूमिका घेतलेली नाही, कारण कोर्टानेच हे सगळा प्रकार जो आहे तो हाणून पाडलेला आहे. कॉलेजला पूर्ण अधिकार आहे त्यांचे नियम आखण्याचा, नियमानुसार मुलांनी वागावं हे सांगण्याचा हा कॉलेजला अधिकार आहे, शाळांना अधिकार आहे. त्यामुळे तिथे कोणी आमच्या धर्मात म्हटले म्हणून आम्हाला इथे अमुक पद्धतीने वेश घालायला द्या असं म्हणू शकत नाही, न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. उद्या एखाद्या कॉलेजमधला एखादा धर्माचा व्यक्ती म्हणेल की माझा आता प्रार्थनेची वेळ झालेली आहे, मी जातो बाहेर, लेक्चरला मी उपस्थित राहू शकत नाही, किंवा मला थोडा वेळ बाहेर बसू द्या, मी तिथे प्रार्थना करीन आणि मग वर्गामध्ये येईन, तर असं कसं चालेल? प्रत्येकाची कॉलेजची जी काही नियमावली आहे, कॉलेजचे अमुक लेक्चर्स आहेत, त्यावेळेला तुम्हाला बसावंच लागेल. आणि तुम्हाला धर्माचंच पालन करायचं असेल आणि त्याच्याशिवाय तुम्हाला चालत नसेल काही, तर तुम्ही त्या कॉलेजमध्ये शाळेमध्ये ॲडमिशन घेऊ नका. तुम्हाला मार्ग मोकळा आहे, तुमचा धर्माचं पालन तुम्ही करू शकता शाळेच्या बाहेर. आणि हे जे मूलभूत अधिकार आहेत ज्याविषयी बोललं जातं वारंवार, ते मूलभूत अधिकार शाळा कॉलेजच्या प्रिमायसेसच्या बाहेर आहेत. आतही असतात, पण ते कॉलेजच्या नियमांना धरूनच असतील. कॉलेजमध्ये आल्यानंतर अमुक एका धर्माच्या मुलांना शिकता येणार नाही असं कोणी म्हणू शकत नाही. त्यांचा सगळ्यांचाच अधिकार आहे शिकण्याचा, सगळ्यांना तिथे शिकायला मिळालं पाहिजे, हा त्यांचा मूलभूत अधिकार असेल. या कोणते मूलभूत अधिकार आपल्याला कॉलेजमध्ये शाळेमध्ये असतील याचा एकदा अभ्यास केला पाहिजे, हे मुलांना शिकवलं पाहिजे, पालकांनी सुद्धा शिकवलं पाहिजे, ज्येष्ठांनी शिकवलं पाहिजे, जे विचारवंत आहेत त्यांनी सांगितलं पाहिजे. पण दुर्दैवाने आपल्या इथे हे जे विचारवंत आहेत ते ठराविक पद्धतीने फक्त विचार करतात, सोयीस्कर विचार करतात. आता एवढं हे प्रकरण घडलं हिजाबचं, त्याविषयी कोणी बोलायला तयार नाही विचारवंत किंवा पुरोगामी, ते सगळे तोंडात गुळण्या करून बसलेले आहेत.
त्यांनी बोललं पाहिजे की ही भूमिका चुकीची आहे, सगळ्या कॉलेज आणि शाळांमध्ये जे नियम असतील त्यानुसारच आपण वागलं पाहिजे आणि शिक्षणाला प्राधान्य दिलं पाहिजे. त्यांच्या वकिलांनी युक्तिवाद केला त्या ठिकाणी की हे हिजाब किंवा नकाब, बुरखा हे घालायला मनाई केल्यामुळे आमच्या मुली शिकू शकत नाहीत, कॉलेजमध्ये येऊ शकत नाहीत, म्हणून त्याला परवानगी द्या. हा युक्तिवाद हास्यास्पद आहे. मग असं म्हणायला गेलं तर प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काहीतरी कारणं पुढे करेल की अमुक हे न केल्यामुळे मला शिकता येत नाहीये. शिकणं हा तुमचा प्राधान्यक्रम असला पाहिजे आणि त्यासाठी पाहिजे तर आम्ही हे सगळे नियम जे आहेत आमच्या धर्मामध्ये असलेले ते बाजूला ठेवू, कारण शाळेमध्ये तो नियम चालणार नाही. ते बाजूला ठेवून आम्ही पहिलं शिक्षण घेऊ. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही कॉलेजच्या शाळेच्या बाहेर जेव्हा पडाल त्यानंतर तुम्ही तुमचं मूलभूत अधिकारांचं पालन करायला मोकळे आहात, धर्माचं पालन करायला मोकळे आहात, कोणी तुम्हाला अडवणार नाही. त्यामुळे ही अशा पद्धतीची जेव्हा काही घटना घडते तर त्याच्यावर विचारवंतांनी बोललं पाहिजे, कठोरपणे बोललं पाहिजे आणि स्पष्ट केलं पाहिजे की कॉलेज आणि शाळांमध्ये अशा पद्धतीने धर्माच्या नावावर हा भेदाभेद होत नाही, होऊ शकणार नाही, करू नये. तरी देखील काही जण हा खोडसाळपणा करतात, त्यातून एक वाद निर्माण होत जातो. एका बाजूला म्हणायचं संविधान संविधानानुसार चाललं पाहिजे, लोकशाहीनुसार चाललं पाहिजे. मग ते संविधान लोकशाहीनुसार चालायचं असेल तर सगळ्यांनी कॉलेज, शाळा यांच्या व्यवस्थापनाचे नियम जे लोकशाही मार्गाने तयार केलेले आहेत त्याचं पालन करावं लागेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.